श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महाशिवरात्री महाशिवरात्री हा जो दिवस असतो तर तो भगवान शिवाची उपासना आराधना करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. हा जो दिवस आहे या दिवसाची वाट प्रत्येकजण शिवभक्त त्याचबरोबर हिंदू आतुरतेने पाहत असतात. ही सर्वात शक्तिशाली आणि उत्साही रात्रींपैकी एक आहे. भगवान शिवाच्या नावाने प्रकट होणे या दिवशी चमत्कार घडवते. वातावरण भक्ती, प्रेम त्याचबरोबर ऊर्जेने भरलेले असते. ओम नमः शिवाय या जपाने भरलेले असते. लोक दिवसभर आणि रात्रभर प्रार्थना करतात, ध्यान करतात आणि त्याचबरोबर स्वतःला परमात्म्याला समर्पित करत असतात. महाशिवरात्र जी आहे तर ती या दोन हजार पंचवीसमध्ये बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. यावेळेस आपल्याला भगवान शिवशंकरांची आराधना करायची आहे. महाशिवरात्र हा जगभरातील भ शिवभक्तांसाठी एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. महाशिवरात्री हा जो तो दिवस आहे जो शतकानुशतके प्रतीक्षा, तपश्चर्या आणि साधना केल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वती यांचे अखेर एकत्रीकरण झाले होते. तर काहींसाठी ही रात्र आहे जेव्हा भगवान शिव यांनी तांडव सादर केले होते. अशा अनेक कथा आपल्याला आपल्या ग्रंथांमध्ये सापडत असतात आणि त्याबद्दल आपण माहितीही करून घेत असतो. पण या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण उपवास करत असतो किंवा उपवास करत नसाल तर आपल्याला आपल्या घरामध्ये काही या वस्तूंचं जे सेवन आहे तर ते चुकूनही करायचं नसतं. हा एक पदार्थ जो आहे तर तो या दिवशी चुकूनही खाल्ला जात नाही. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की कोणता पदार्थ आहे तो चुकूनही आपल्याला खायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, त्याचबरोबर या दिवशी आपण काय करावं काय करू नये, संपूर्ण शिवरात्रीची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान शिवशंकरांची तुमच्यावर भरभरून कृपा होईल. शिवरात्रीचा उपवास सूर्योदयापासून सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चौथा प्रहर संपल्यानंतर तो संपत असतो. भाविक तामसिक स्वरूपाचे कोणतेही अन्न या दिवशी खात नाही. या दिवशी आपल्याला प्रत्येकाने घरामध्ये दिवसभर शांतता, संयमी राहावे, राग टाळावा, दिवसभर आध्यात्मिक कार्यात घालावा. त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला जर कुठे शिवलिंग असेल तर शिवलिंगाच्या तिथे जाऊन तुम्हाला भगवान शिवशंकरांचा अभिषेक करायचा असतो. तिथे गेल्यानंतर शिवलिंगाला अर्पण केलेले दूध आपल्याला शांती मिळवून देत असते, जीवनासाठी आशीर्वाद देत असते. मधामुळे जीवनात आणि नात्यांमध्ये समृद्धी आणि गोडवा येत असतो. भगवान शिवाला अर्पण केलेले दही थंडावा देते आणि चांगले आरोग्य आपल्याला प्रदान करत असते.
बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शिव आपल्यावरती प्रसन्न होतात. शिवाला उसाचा रस, गंगाजल आणि चंदन देखील अर्पण केले जाते. या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांचा अभिषेक करायचा असतो. अभिषेक करणे हा महाशिवरात्रीतील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. भगवान शिवाने अर्पण केलेल्या वेगवेगळ्या नैवेद्यांचे वेगवेगळे अर्थ आणि महत्त्व आपल्याकडे असतात. यामध्ये तुम्ही बारा प्रकारचे पदार्थ हे भगवान शिवशंकरांना अर्पण करू शकता. त्यामध्ये गाईचं कच्चं दूध असतं, दही असतं, त्यानंतर मध, तूप, साखर, त्यानंतर कोणत्याही उसाचा रस, त्याचबरोबर फळांचा रस, असे अनेक पदार्थ हे तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करू शकता. तुम्ही तांदूळ अर्पण करू शकता, त्याचबरोबर मूग, काळे तीळ, उडीद अशा ह्या ज्या वस्तू आहेत ह्या आपण का अर्पण करत असतो, कारण यामुळे आपल्या जीवनातील जे काही संकटे, अडचणी, दुःख आहे तर ते भगवान शिवशंकर हे दूर करत असतात. भगवान शिवशंकरांनी आपल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी हलाहल जे विष आहे तर ते ग्रहण केलं होतं आणि त्यामुळेच त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ह्या सर्व वस्तू आपल्याला शिवशंकरांना अर्पण करायच्या असतात. बिल्वपत्र, धतुरा ह्या सर्व वस्तू जर तुम्ही अर्पण केल्या तर जीवनामध्ये असणारे सर्व संकट जे आहेत तर ते आपल्या दूर होत असतात. त्याचबरोबर बघा, शिवरात्रीच्या दिवशी आता कोणकोणते पदार्थ आपल्याला खायचे नाहीत त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. शिवरात्रीचा उपवास केल्यामुळे आपल्याला संपूर्ण जे वर्षभरातले सोमवार येत असतात तर त्या उपवासाचं फळ मिळत असतं आणि त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये आपण अनेक पदार्थांचं सेवन करत असतो. त्यामध्ये तुम्ही साबुदाणा सेवन करतात, राजगिरा सेवन करत असाल, इतर अनेक पदार्थ तुम्ही उपवासामध्ये सेवन करत असतात. पण हा जो एक पदार्थ आहे तर तो भगवान शिवशंकरांच्या उपवासामध्ये संपूर्णपणे वर्ज्य मानला जातो. बघा, आपण किती उपाय करतो, या दिवशी किती सेवा करतो, आपण रुद्राभिषेक करतो आपल्या घरामध्ये, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या सर्व स्तोत्रांचा आणि मंत्रांचा आपण पठण करत असतो आणि आपल्याकडनं ह्या चुका होतात. आपण म्हणतो की मी खूप सेवा करते, उपाय करते, पण तरीही मला त्याचं फळ का मिळत नाही? कारण ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याकडनं होत असतात, त्यामुळेच आपल्याला त्या गोष्टींचं जे फळ आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे आपल्याला ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या पाळायच्या असतात. या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करावं. त्याचबरोबर शिवलिंगावर कोणत्याही प्रकारचे तुटलेले फुटलेले पदार्थ अर्पण करू नये. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पत्नीचा चुकूनही अपमान करू नये, वयोवृद्धांचा अपमान करू नये. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही बेलाच्या झाडाची पानंही तोडू नये. आपल्याला आदल्या दिवशीच बेलाची पानं जी आहेत तर ती तोडून ठेवायची असतात. या दिवशी कोणत्याही झाडाची पानं फुलंही चुकूनही तोडू नये. कोणाचा आपल्याकडनं अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. त्याचबरोबर या दिवशी जर आजारी व्यक्ती असेल, गरोदर महिला असतील, आजारी स्त्री असेल, पुरुष असेल, त्यांनी चुकूनही उपवास करू नये.
तुम्हाला जर शक्य नसेल तर, शक्य असेल तर तुम्ही केला तरीही चालेल, पण आपल्या तब्येतीची काळजी घेऊन आपल्याला उपवास करायचा असतो. या सर्व नियमांचं पालन करून आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या असतात. आता कोणता पदार्थ जो आहे तर तो आपल्याला या दिवशी खायचा नाही. त्यामध्ये बघा, जर तुम्ही उपवास करत असाल तर तुम्हाला भगर जो आहे तर तो पदार्थ चुकूनही या दिवशी भगवान शिवशंकरांच्या उपवासामध्ये खाल्ला जात नाही. सोमवारचा जो उपवास असतो, आता बऱ्याच जणांना माहीत असेल की सोमवारी सुद्धा आपण भगर जी आहे तर ती खात नसतो. भगर ही भगवान महादेवांच्या पूजेमध्ये संपूर्णपणे वर्ज्य मानलेली जाते, त्यामुळे भगर ही चुकूनही या दिवशी खाई खाऊ नका. या भगरला काही ठिकाणी वरई देखील म्हटलं जातं. सर्वांनाच भगर ही माहीतच असेल. त्यानंतर या दिवशी आपल्याला जे सफेद मीठ असतं बघा, तर त्याचंही सेवन संपूर्णपणे वर्ज्य असतं. या त्याऐवजी आपल्याला सेंधव मीठ जे असतं तर त्याचं सेवन आपण करायचं असतं. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही मग बाकीचे जे पदार्थ आहेत तर ते खाऊ शकता. मग तुम्ही राजगिरा खाऊ शकता, साबुदाणा खाऊ शकता, फळहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता, चहा, कॉफी हे सर्व पदार्थ तुम्ही या दिवशी खाऊ शकतात. पण भगर आणि जे सफेद मीठ असतं तर ते चुकून या दिवशी खाल्लं जात नाही. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्ही उपवास करत असाल तर या उपवासाच्या जे तेल आपण वापरत असतो पदार्थ शिजवण्यासाठी, यामध्ये तुम्ही सोयाबीन तेल आणि सूर्यफूल तेल चुकूनही वापरू नका. या दिवशी एकतर तुम्ही तुपाचा वापर करू शकतात किंवा मग तुम्ही जे शेंगदाणा तेल असतं तर त्याचा वापर करू शकतात. ह्या सर्व गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात आणि ह्या सर्व गोष्टींचं पालन जर आपण केलं तरच आपल्याला आपण केलेल्या सेवेचं, पूजेचं आणि उपायांचं फळ हे मिळत असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. त्याचबरोबर आता या दिवशी आपल्याला जर तुम्ही उपवास करत नसाल तर काय काय तुम्हाला खायचं नाही ते आपण बघूया. जर तुम्ही उपवास करत नसाल तर तुम्हाला कांदा, लसूण, नॉनव्हेजचे जे पदार्थ आहे तर ते चुकूनही तुम्हाला या दिवशी खायचे नसतात. कांदा, लसूण तुम्ही या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. नॉनव्हेजमध्ये तुम्ही मांस, मटण, मच्छी, अंडी हे चुकूनही या दिवशी खाऊ नका. तांदूळसुद्धा या दिवशी खाल्ले जात नाही. अशा पद्धतीने आपल्याला या सर्व नियमांचं जे पालन आहे तर ते करायचं असतं. भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये आपल्याला केतकीची जी फुलं असतात, ज्याला काही ठिकाणी चाफा म्हटलं जातं, ही चाफ्याची फुले संपूर्णपणे वर्ज्य असतात, याचंही पालन आपल्याला करायचं असतं. त्याचबरोबर तुळशीपत्रसुद्धा भगवान शिवशंकरांवरती अर्पण केले जात नाही. त्याचबरोबर शंखाने, म्हणजे आपल्याकडे शंख असतो आणि त्या शंखाने आपण अभिषेक करत असतो, तर हे शंखामध्ये पाणी घेऊन चुकूनही भगवान शिवशंकरांवरती अभिषेक करू नका. शंखामध्ये जर आपण पाणी घेऊन त्या त्याने जर भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अभिषेक केला तर त्याचे अनेक वाईट दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागत असतात. त्यामुळे तांब्यामध्ये पाणी घेऊन नंतर तुम्हाला ते शिवलिंगावरती अर्पण करायचं असतं. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला या दिवशी पाळायच्या आहेत आणि ह्या जर पाळल्या तरच आपल्याला संपूर्ण व्रताचं फळ मिळेल आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व संकटे जे आहेत तर ते दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.